कर्नाटक बंगळूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष नितीन जांभळे यांच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध करण्यात आला. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालून या ठिकाणी कर्नाटकमधील समाजकंटकांचा तीव्र शब्दात जाहीर निषेध केला. जय भवानी जय शिवाजी या जयघोषांनी परिसर दणाणून सोडला. विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी नगरसेवक राजू खोत, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष निहाल कलावंत, सामाजिक न्याय विभाग जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र कांबळे, कोरोची राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अमर कोरोचीकर, ओबीसी सेल अध्यक्ष राहुल ज्वारे, सेवादल अध्यक्ष अमोल भाटले, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष रमेश कांबळे, व्यापार उद्योग अध्यक्ष संदीप पाटील, विधानसभा उपाध्यक्ष शिवाजी शिंदे, सुशीलकुमार आरेकर, ज्येष्ठ नागरिक सेल अध्यक्ष जनार्दन गोडसे, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष तोसिफ हरुगिरी, विद्यार्थी सेल अध्यक्ष आसिफ शेख, शिक्षक सेल अध्यक्ष सुरेंद्र सपकाळ, आनंदा काटकर, सचिन कांबळे, योगेश खांडेकर आदींसह सर्व सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एम मराठीसाठी इचलकरंजीहून संतोष मोकाशी.
जी कर्नाटकात, जी बेंगळुरूमध्ये, ती एकदम निंदनीय आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत व रयतेचे राजे आहेत आणि जे काल ज्या समाजकंटकांनी जे काल जे कृत्य केलं आणि ते तिथं असणारं जे सरकार, त्या सरकारचं जे समाजकंटक आहेत त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करतो.
जय भवानी.